मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी अवकाश असतो. ज्यांना माझं मार्गदर्शन किंवा भेटण्याची इच्छा असेल त्यांनी अगोदर मोबाईल करावं, नंतर यावं. रावेरमध्ये आल्यावर सराफ बाजारात अलंकार बोरकर ज्वेलर्स व विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूममध्ये आतमध्ये जाऊन माझ्याविषयी तुम्ही मार्गदर्शन, मी कुठे आहे, काय आहे, माझे कार्यालय कुठे आहे, कसे आहे, मी आहे की नाही, याविषयी तुम्हाला तिथे मार्गदर्शन जरूर मिळेल. आजचा कार्यक्रम सुरुवात करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून मी माझ्या आजच्या व्हिडिओचं कार्य सुरू करीत आहे. आजचा विषय कर्मकहाणीचा आहे. कर्मकहाणी आणि ज्योतिषशास्त्र, कर्माचा हिशोब आणि ज्योतिषशास्त्रातील ग्रहयोग याची सांगड कशी असते हे आपण आज बघणार आहोत. मी आज तुम्हाला काही माझ्या कार्यालयात काही जे जातक आले आणि त्यांना ज्या घटना त्यांच्या जीवन आयुष्यात घडल्या त्याविषयी आहे. या सर्व घटना सत्य आहे. आता कर्माचा हिशोब हा ब्रह्मदेवाला बदलवता येत नाही. कुठलेही देव 33 कोटी आहे, त्या एकांनाही देवांना आपल्या कुंडलीमधले कर्मयोग बदलवता आला नाही. म्हणून प्रभू रामचंद्राला 14 वर्ष वनवास भोगावा लागलेला आहे. रावणाचा मृत्यू झालेला आहे. रावण तर बलाढ्य होता. शनीला त्यांनी जेलमध्ये टाकलं होतं, टांगून ठेवलं होतं. परंतु वेळ येताच मात्र कर्मकहाणी भोगावी लागते. आपण तर सर्वसाधारण मानव आहोत. माझ्याकडे एक अशी कुंडली आलेली आहे आणि एक घटना आलेली आहे. ती घटना ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने मी तपासण्याचा प्रयत्न करतो. माझ्याकडे एक मुलगा आला, त्याचे आईवडीलही आले. त्या मुलाला काहीही व्यसन नव्हतं, सुपारीचं खाण नव्हतं. तो विवाहित होता. त्याने बाहेरचं पाणी पिलं नव्हतं, हॉटेलमध्ये कधी गेला नव्हता, गुटखा वगैरे काही खाल्लं नसताना त्याला गळ्याचा कॅन्सर झाला. मला त्याच्या आईवडिलांनी विचारलं की असं का झालं? त्यावेळेला त्याची कुंडली मी बघितली तर कर्तव्य भावी शनी राहूचा चांडाळ योग होता. चांडाळ योग असत असताना तो कर्तव्येश मातृ ठिकाणी आला आणि मातृ ठिकाणी येऊन मातृशेषाचा बुध हा कुंडलीमध्ये मृत्यूस्थानी अष्टमस्थानी होता आणि त्या ठिकाणी बुधात्य योग झालेला होता. मी या ठिकाणी ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने यातील ग्रहयोग बघितले तर याने आईला त्रास दिलेला असावा, आईला शिव्या दिलेल्या असाव्या, वाटेल तसे बोललेलं असावं, हे माझं मत पक्कं झालं. आणि मी त्या ठिकाणी आईवडिलांना सांगितलं की तुमच्या मुलाने हे केलं आहे का मातृविषयी आईविषयी, तर त्यांनी कबूल केलं. हा आईला छळत होतात असं वडिलांनी सांगितलं. आणि आईला छळत असताना पण आई गरीब होती, स्वभावाची होती, ती सहन करत होती. आणि म्हणून मग कर्मकहाणी याच्या पुढे आली आणि ती असह्य झाल्यामुळे आता याने शिव्याशाप किंवा आईची हेटाळणी किंवा आईला दूषित शब्द वापरू नये म्हणून कर्मकहाणीने त्याचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्याला गळ्याचा कॅन्सर झाला. पहा कसं विदारक परिस्थिती आहे, लक्षात घेण्यासारखी आहे. घटना क्रमांक 2, वडिलांचा मृत्यू झालेला होता. आई शिकलेली होती, घरी शाळेचे विद्यार्थी क्लासेस घेत होते, तरी पण ह्या मुलाने पत्नीच्या सांगण्यावरून आईला वृद्धाश्रमात टाकले. आईला वृद्धाश्रमात टाकल्यावर ती शिकलेली असल्याकारणाने ती लवकरच त्या वृद्धाश्रमाची चालक झाली, संस्था चालक झाली आणि ती संपूर्ण वृद्धाश्रम चालवत होती. असं असताना याच मुलाची आई ती होती, ते संस्थाचालक वृद्धाश्रमात संचालिका होती, परंतु ह्या मुलाची पत्नी कोरोनामध्ये वारली, त्यासोबत तिचा मुलगाही वारला आणि हा मुलगा एकाकी झाला. शेवटी त्याला आईच्या शरणात यावं लागले आणि आईच्या शरणात येऊन तो आजही वृद्धाश्रमात आहे. घटना क्रमांक 3, वडिलांची पत्नी मयत झाली, त्यांनी दुसरा विवाह केला. पहिल्या पत्नीपासून त्यांना मुलगा होता, तर ही सावत्र आई झाली. तो मुलगा शाळेत हुशार होता, शिकत होता, परंतु ह्या पत्नीने त्याचं शाळेतून नाव काढलं आणि त्याला घरकामास लावलं व तिचा मुलगा जो होता त्याला शाळेत पाठवलं. कालांतराने हा मुलगा पळून गेला, कलेक्टरच्या घरी नोकरी करू लागला. कलेक्टर साहेबांनी त्याला त्याची बुद्धी पाहून त्याला शाळेत घातलं आणि शाळेत घातलं असत असताना जो ह्या स्त्रीचा दुसऱ्या पत्नीचा मुलगा होता त्याला एका शाळेमध्ये नोकरी लागली. पण इथे गंमत अशी झाली की ज्या शाळेमध्ये नोकरी लागली ती शाळा कलेक्टरच्या वडिलांची होती, संस्थाचालक ते होते. आणि मग ह्या मुलाला जो पहिला मुलगा होता त्याला संस्थाचालकाची जबाबदारी सोपवली. आज या मुलाच्या हाताखाली त्या मुलाला नोकरी करावी लागते आहे. असा योग या कुंडलीमध्ये आपल्याला दिसतो. अशा योग दिसत असताना हा कर्म कहाणीमध्ये आपण जर बघितलं तर ती जे त्यांचा दुसरा विवाह चांडाळ योगाचा होता, ती चांडाळ योगाची पत्नी होती, म्हणून हा योग भोग तिच्या नशिबी आलेला आहे. घटना क्रमांक 4, आईवडिलांना घरी ठेवले आणि नुकतेच लग्न झालेले होते आणि इथे मुलं आणि सून आपल्याला केदारनाथला गेले. केदारनाथ यात्रा गेले असताना आता ह्या ठिकाणी आपण जर पाहिली तर चांडाळ योगाची मुलीच्या कर्तव्यस्थानात होतं आणि कर्तव्यस्थानात असताना जो पुत्र होता तर नपुसक योगाचा होता, म्हणजे कर्तव्यात नपुसक योग म्हणजे बायकोचा पदर घेऊन चालणे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. त्याप्रमाणे तो सुनबाईचं ऐकलं, आईला घरी ठेवलं आणि केदारनाथला त्या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. आता घटना क्रमांक 5, दोन मुलं त्या आईला होती, आई विधवा होती आणि आई विधवा होती असताना एका मुलाने आईला सोबत घेतले आणि तीर्थयात्रेला निघाला. दुसऱ्या मुलाने मात्र आईला न घेता, आईला न विचारता त्याने सासूला बरोबर नेले आणि तो पण तीर्थयात्रेला निघाला. आता पहा, आईचा आशीर्वाद, ज्याने आशीर्वाद आणि आईची सोबत असत असताना त्यांचा सुखाचा यात्रा प्रवास झाला, तीर्थयात्रा सुखाची झाली. मात्र हा जो दुसरा मुलगा होता त्याने आईला नेलं नाही, आईला विचारलं नाही, आईची विचारपूस केली नाही आणि सासूला घेऊन गेला. त्याची यात्रा पूर्ण झाली नाही, मध्येच त्याच्या कारला अपघात झाला आणि प्रचंड अपघात होऊन मोठ्या प्रमाणात त्यांचा अपघात झालेला आहे. अपघात होऊन ते जवळजवळ 2 ते 3 महिने अपंगावस्थेत त्यांना जीवन काढावं लागलेलं आहे. कर्मकहाणी आणि ज्योतिषशास्त्राचा किती संबंध असतो हे यावरून आपल्याला कळून येते. याच्यासाठी कर्मशुद्ध पाहिजे. ज्योतिषशास्त्राच्या कुंडलीच्या अनुषंगाने काही गोष्टी जर कुंडलीमध्ये अशुभ असल्या त्या शुभ करण्यासाठी आपल्याला कर्मच उपयोगी पडते आणि कर्माच्या उपासना आणि त्याप्रमाणे वागणे. प्रत्यक्ष आई वडील हे दैवत असतात, दैवताचे आशीर्वाद घेऊन प्रत्येक कार्य करायला पाहिजे. घरातून निघताना आईवडिलाला विचारून निघालं पाहिजे की अमुक मी ठिकाणी जातो, अमुक ठिकाणी जातो. त्याचप्रमाणे काही खाद्यपदार्थ खायचे असले तर आईवडिलांना अगोदर देऊन नंतर आपण ग्रहण करायला पाहिजे. साधारणतः बाहेर कुठे प्रसाद मिळाला देवाचा, ईश्वराचा मंदिरामध्ये, तोही मुठीमध्ये झाकून आणून पहिले आईवडिलाला देऊन नंतरच करायला पाहिजे. दसऱ्याच्या दिवशी पुष्कळशे मुलं हे सगळे गावभर ढिंडतात आणि गावभर लोकांचे नमस्कार करतात आणि शेवटी घरी येऊन झोपी जातात, आईवडिलाचा नमस्कार करत नाही.
पण खरी पद्धत अशी आहे की आईवडिलाचा नमस्कार करून मग दसरा आरंभ करायला पाहिजे, तरच ती कर्म कहाणी आपली उत्तम होते. असो, आजचा विषय इथेच थांबूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजचे कार्यक्रम समापन करूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.